नमस्कार, मी GOVARDHAN Bade S P live Marathi सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. आज आपण आहोत बीड परळी महामार्गावर. या ठिकाणी कैलासवासी किसनराव गोरे सामाजिक संस्था जय बजरंगबली व्यायामशाळा या ठिकाणी आपण आहोत.
सामाजिक
बीड परळी महामार्गावर दिंद्रुड दिंद्रुड परिसरामध्ये मोठी व्यायामशाळा उभारण्यात येत आहे. गोरे कुटुंबाच्या वतीने पुढे येत या ठिकाणी व्यायामशाळेची उभारणी करण्यात आली. काही प्रमाणात काम झालंय आणि कशा पद्धतीने या ठिकाणी आज या परिसरातून छोटी मुले व्यायामासाठी येतात आणि पुढील काय त्यांचं स्वप्न आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तुमचा परिचय सांगा.
ज्ञानोबा किसन गोरे, राहणार जवळा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
आपण या कुस्ती क्षेत्राकडे कसं वळला आणि कशी आवड निर्माण झाली आणि आपण या ठिकाणी जी काही व्यायामशाळा उभारताय तर कशा पद्धतीने व्यायामशाळा उभारण्यात येणार आहे आणि किती मुले या ठिकाणी सराव करणार आहेत?
व्यायामशाळा ही सर्वप्रथम तर मला ह्या कुस्ती क्षेत्रात मी छोट्या मोठ्या कुस्त्या लहानपणी करत होतो, पण माझ्या वतीने मला ते घडलं नाही मोठा पैलवान होण्याचं. त्याच्यामुळे माझ्या मुलाला मी ह्या क्षेत्रात उतरलं. ते जालिंदर आबा मुंडे कोल्हापूरला कुस्ती केंद्र, शाहू कुस्ती केंद्रामध्ये माझा मुलगा पाच मागील पाच सहा वर्षापूर्वी तालमीत होता. तिथून पुढे तो कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्ती खेळायला चालू झाला. आपल्या परिसरात मध्ये बी काही पा मुलं घडावं त्या अपेक्षेने मी ही तालीम उभारत आहे.
आपण जी व्यायामशाळा या ठिकाणी उभारण्यात येत आहे तर याचं काम किती लाखामध्ये पूर्ण होऊ शकेल आणि या ठिकाणी किती मुलं सराव करतील?
ही काम साठ लाखापर्यंत काम सर्व जाईल आणि बरंच काम राहिलेलं आहे. आणि इथं पाचशे ते चारशे मुलं तर सहज सहज बसू व्यायाम करू शकतात.
थोडी बघा,
एवढ्या मोठ्या दर्जाची ही व्यायामशाळा होणार आहे. चाळीस बाय चाळीसची मॅट, जिम आणि काम राहिलेलं आहे. मॅट आणि जिमचं काम माननीय खासदार ताई प्रीतमताईकडे मागणी केलेली, काही दिवसांमध्ये मंजूर करून देतो असं शब्द दिलेला आहे ताईंनी. आणि हे राहिलेलं बांधकाम आहे ते ओम प्रकाश शेट्टी साहेबांनी करून देऊ असं सांगितलेले, थोड्या दिवसातच हे चालू होईल. आता सध्या तीस चाळीस मुलं आमच्याकडं चोपनवाडी, खारेवाडी, शिंदेवाडी, दहिफळ, चोप दिंदूड असे मुलं परिसरातले येतात आणि सराव करतात.
चारशे ते पाचशे मुलं सराव करतील असे भव्य दिव्य या ठिकाणी जे हनुमान व्यायामशाळा तयार होत आहे आणि या परिसरामध्ये जिल्हा स्तरावर तर राष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडतील एवढी मोठी व्यायामशाळा या ठिकाणी तयार होत आहे. जवळपास साठ लाखाचा निधी या व्यायामशाळेसाठी लागणार आहे. जवळपास त्यांनी वीस ते पंचवीस लाख रुपये आज खर्च केला आहे आणि काही सामाजिक कार्यकर्ते पुढे येत असून अद्या अजून काही सामाजिक नवीन कार्यकर्ते येतील आणि त्यांना मदत करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. या ठिकाणी आज काही या परिसरातून नवीन खेळाडू या ठिकाणी तयार होतात, तर आपण कशा पद्धतीने त्यांचा व्यायाम घेतला जातो हे आपण पाहणार आहोत. आणि जय बजरंगबली कुस्ती आखाडा या ठिकाणी आपण पाहू शकता की मुलांचा सराव कशा पद्धतीने घेत घेतला जातो आणि त्यांचे काय स्वप्न आहेत या परिसरामध्ये व्यायामशाळा उभारण्यामुळे त्यांचे काय फायदा होणार आहे आणि काय त्याच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. काय बाळा तुझं नाव?
माझं नाव अक्षय खांडेकर आहे.
किती दिवसापासून या ठिकाणी सराव करतो आणि या ठिकाणी तालीम झाल्यामुळे कशा पद्धतीने तुला आज फायदा होत आहे?
मी पूर्ण तीन महिन्यापासून इथं सराव करत आहे आणि या भागात दुसरीकडे कुठेच अशी व्यायामशाळा नाही, त्यामुळे आम्हाला इथं जवळा फाटा येथे व्यायामशाळा झाल्यामुळे आम्हाला याचा खूप फायदा झालेला आहे. काही ला- राजकीय नेत्यांनी या व्यायामशाळेसाठी उर्वरित काम उरलेले आहे, त्यासाठी काही अं, द्यावे असे आम्हाला वाटत आहे. आणि इथे मॅट वगैरे ते नाही नसल्यामुळे आम्हाला त्याचे त्यावर सराव करता येत नाही आणि मॅट हे दिल्यावर आम्हाला त्यावर सराव करता येईल, त्यासाठी काही मदत व्हावी ह्यासाठी आम्हाला अं, वाटत आहे, असे मदत व्हावी म्हणून. आणि आमचे जे स्वप्न आहे राष्ट्रीय स्तरावर खेळण्याचे ते पूर्ण होईल मॅटवर सराव केल्याने.
या ठिकाणी कुस्तीचा जो सराव घेतला जातो तर दुसरे काही आपले खेळाडू आहे समोर, तर कशा पद्धतीने इथे आपला व्यायाम होत आहे आणि कसा व्यायाम घेतला जातो सकाळपासून?
इथं आम्ही आमच्या गावात इथं काय जे आहे ते आम्ही रनिंग करीत येतो सकाळ संध्याकाळ व आम्हाला इथं आमचे वस्ताद अनिकेत गोरे हे आम्हाला शिकवतात कशी कुस्ती खेळायची काय.
सकाळी व्यायामाला किती वाजता सुरुवात होते आणि संध्याकाळचे काय टायमिंग असतो व्यायामाचा?
सकाळी आम्ही पाच वाजता इथं येतो. आमचे वस्ताद आम्हाला थोडं रनिंग करायला लावतात, तिथं रस्सी विस्सी असे यंगायला लावतात आणि पुन्हा त्याला असं सपाट्या अगर जोर व्यायाम असं काढायला लावतात आणि पुन्हा आम्ही इथून आंघोळ ते करून आम्ही जातो.
आपण व्यायाम केल्यानंतर खुराकासाठी काय आज घरी सोय केली आहे?
आंब इथून जर गेलात तर संध्याकाळी दुधामध्ये काजू, बदाम, अंजीर, पिस्ता असं खरका खोबऱ्या वगैरे असं खातो आम्ही इथून गेल्यावर.
यासाठी वस्तादाचं मार्गदर्शन लाभतं का?
हा, ह्याच्यासाठी खूप वस्तादाचं मार्गदर्शन लाभतो आणि आणि ते जे सांगतात ते आम्ही व्यवस्थितपणे करतो.
या ठिकाणी जय बजरंगबली आखाडा या ठिकाणी व्यायामशाळासाठी आपण पाहू शकता नवतरुण बालक या ठिकाणी व्यायामशाळेसाठी सराव करण्यासाठी येत आहेत आणि लवकरच या व्यायामशाळेचं जे काही काम उर्वरित काम आहे ते पूर्ण हो अशी त्यांची भावना आहे. राष्ट्रीय स्तरावरून खेळण्यासाठी ते इच्छुक आहेत, कारण या ठिकाणी त्यांना मॅटची उपलब्धता नाही. आज या ठिकाणी आखाडा आहे, पाहू शकता आपण आखाडा केलेला आहे, मात्र मॅट आणि बाजूला बरंच काम शिल्लक आहे. ते संबंधित राजकीय सामाजिक लोकांनी या ठिकाणी त्यांना मदत करावी असे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलं आहे.
करा सराव बस आता करा चालू लढत.
ए, खऱ्या खऱ्या कुस्ती खेळा रे आता सगळे. ए, सोड त्याला, ए पाहुणे सोड, खरी कुस्ती खेळा.
लढत करा.
आता त्याला पाडू.